TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
खडकवासला उजवा कालव्यातून अनधिकृतपणे पाणी उपसा करणाऱ्या 3 शेतकऱ्यांना शिरसुफळ येथे ताब्यात घेण्यात आलंय. हा अनधिकृत उपसा थांबवण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी खडकवासला धरण ते इंदापूर पर्यंतच्या संपूर्ण कालवा परिसरात जमावबंदी प्रतिबंधक 144 कलम लागू केलेत. पाण्याचा योग्य वापर व्हावा यासाठी हे आदेश जारी केल्याचं दिवसे यांनी स्पष्ट केलं आहे. खडकवासला धरणातून 4 एप्रिलपासून उन्हाळी हंगामासाठी आवर्तन सुरू आहे. खडकवासला प्रकल्पात गेल्या वर्षाच्या तुलनेत सुमारे 3 TMC पाणीसाठा कमी आहे. मात्र आवर्तन सुरू असताना इंदापूरपर्यंत कालव्यातून दोन्ही बाजूनी अनधिकृत पाणी उपसा सुरू असल्याचं जलसंपदा विभागाच्या निदर्शनास आलं होतं. त्यानुसार खडकवासला पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता श्वेता कुऱ्हाडे यांनी बारामतीचे प्रांताधिकारी वैभव नवाडकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राठोड यांच्यासह या कालवा परिसराची पाहणी केली. त्यानुसार मंगळवारी वरवंड भिगवण तसेच शिरसुफळ येथे कारवाई करण्यात आली आहे. त्यात 3 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.